गोकुळनं गायीच्या दूध खरेदी दरात केलेली कपात रद्द करून पूर्वीप्रमाणे दर द्यावा, अन्यथा दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीनं लढा उभारण्यात येईल असा इशारा गोकुळ बचाव समितीनं निवेदनाद्वारे दिलाय. गोकुळचे कार्यकारी संचालक DV Ghanekar यांना हे निवेदन देण्यात आलं. गोकुळच्या संचालक मंडळानं आणि संघ व्यवस्थापनानं स्कॉर्पिओ गाड्या, जाहिरात आणि अन्य खर्चात कपात करून दूध उत्पादकांना जास्तीत जास्त दर द्यावा अशी मागणीही यावेळी करण्यात आली.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ प्रतिदिन गाईचं दूध 5,50,000 लिटर संकलन करून त्यातील 2,20,000 लिटर दुधाची विक्री करतं आणि उर्वरित दुधापासून पावडर तयार केली जाते असं गोकुळकडून सांगण्यात येतं. सध्या आंतरराष्ट्रीय आणि देशांतर्गत बाजारात दूध पावडरचे दर कोसळल्यानं दूध खरेदी दर वाढवणं अशक्य असल्याचं सांगितलं जातं. पण ज्यावेळी दूध खरेदी दरात वाढ होते त्यावेळी दूध विक्री दरात वाढ केली जाते. सध्या गोकुळचा दूध खरेदी दर 25 रुपये तर विक्री दर 44 रुपये आहे. 6 जून 2018च्या शासन निर्णयानुसार 3.2% फॅट आणि 8.33% SNF या गुणप्रतीच्या दुधाला 26 रुपये 10 पैसे तर 4.5 आणि 8.3% SNF करता 30 रुपये असा दूध खरेदी दर निर्धारित केलाय. फेब्रुवारी ते मे अखेर 4 महिने उन्हाळ्याचे असतात. या कालावधीत दूध उत्पादन 50% घटलेलं असतं, पण शेतकऱ्यांचा खर्च कमी झालेला नसतो. अशा वेळी दूध उत्पादकाला जादा पैसे देणं क्रमप्राप्त असताना गोकुळनं गाय दूध दरात कपात करून शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय. शासन निर्णयानुसार दूध खरेदी दर देणं बंधनकारक असतानाही गोकुळनं 1 फेब्रुवारीपासून गाय दूध खरेदी दरात लिटरला 2 रुपये कपात करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय दुर्दैवी आहे. त्यामुळे जिल्ह्यातील दूध उत्पादकांचं प्रचंड आर्थिक नुकसान होणार आहे. अगोदरच वाढत्या उत्पादन खर्चामुळे सामान्य उत्पादक मेटाकुटीला आलाय. आता दर कपातीमुळे सामान्य दूध उत्पादकांच्या जखमेवर मीठ चोळलं जात आहे. संचालक मंडळ आणि संघ व्यवस्थापनानं जाहिरात, स्कॉर्पिओ गाड्या आणि इतर खर्चात कपात करून दूध उत्पादकांना जास्तीत जास्त दर द्यावा, तसंच दूध खरेदी दरातही कपात रद्द करावी, अन्यथा दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीनं लढा उभारण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलाय. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शशिकांत खोत, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाबासो देवकर, गोकुळचे माजी संचालक बाबासो चौगुले, माजी पंचायत समिती सदस्य किरणसिंह पाटील, भोगावतीचे माजी चेअरमन सदाशिव चरापले, बयाजी शेळके, प्रदीप झांबरे, भरत रसाळे, अशोक मोरे, DD Patil, Shahaji Patil, Satish Barge, Sagar Yevluje, Vitthal Sable, Rahu Patil, Ram Patil आदी उपस्थित होते.